नमस्कार, मी अमृता खंडेराव आज आपल्यासमोर सादर करत आहे एक छोटीशी रचना, निघाले निघाले सान आणि थोर. निघाले निघाले सान आणि थोर, निघाले सगळे पंढरीला. निघाले निघाले सान आणि थोर, निघाले सगळे पंढरीला. सारे मनातले बांधियले गाठी, टाकीला मी पाय गरदीत. सारे मनातले बांधियले गाठी, टाकला मी पाय गरदीत. दुःख माझे असे निर्मळ नितळ, मांडिते गा रास तुझ्या पायी. दुःख माझे असे निर्मळ नितळ, मांडिते गा रास तुझ्या पायी. सुख दुःख भोग झाले अनावर, मन माझे स्थिर होयेचिना. सुख दुःख भोग झाले अनावर, मन माझे स्थिर होयेचिना. दुःखाच्या धाग्यात अश्रू मी ओवले, पारदर्शी हार आणियला. दुःखाच्या धाग्यात अश्रू मी ओवले, पारदर्शी हार आणियला. लाडू पेढे हार काय तुझा थाट, रिकाम्या हातांची लाज वाटे. लाडू पेढे हार काय तुझा थाट, रिकाम्या हातांची लाज वाटे. हिमतीने आले देवळा पतोर, परी आता मागे वळते मी. दुःखाचा हा हार सोडिला पाण्यात, आणि ओसंडली चंद्रभागा. दुःखाचा हा हार सोडिला पाण्यात, आणि ओसंडली चंद्रभागा.